आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. 6 जुलैला रविवारी आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीला मोठी एकादशी असं म्हटलं जातं. सर्व एकादशीच्या व्रतांमध्ये आषाढी एकादशीचं व्रत हे सर्वश्रेष्ठ समजलं जातं. या दिवशी व्रत करणाऱ्याच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर आपले अवघडातली अवघड कामं देखील पूर्णत्वाला जातात. भगवान विष्णूंचा आपल्याला कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. आषाढी एकादशी दिवशी विठ्ठलाची पूजा करण्याला महत्त्व आहे. विठ्ठल म्हणजेच भगवान विष्णूंचं रूप आहे. आणि आषाढी एकादशी दिवशी आपल्याला अजून एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे गाईला एक पदार्थ आवर्जून या दिवशी खाऊ घाला. आषाढी एकादशी दिवशी जर आपण या शुभ तिथीला हा पदार्थ किंवा ही वस्तू गाईला खाऊ घातली तर थेट आपली सेवा जी आहे ती भगवान विष्णूंपर्यंत, विठ्ठलापर्यंत असं म्हटलं जातं. त्यामुळे ही वस्तू तुम्ही आषाढी एकादशी दिवशी म्हणजेच 6 जुलैला रविवारी आवर्जून गाईला खाऊ घाला. भले तुम्ही उपवास केलेला नाही आहे आषाढी एकादशीचा किंवा इतर तुम्हाला कुठलीही सेवा जमलेली नाही आहे किंवा जमत नाही आहे करायला, पण तुम्ही या संपूर्ण दिवसामध्ये रविवारच्या दिवशी अवश्य ही वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. यामुळे अनेक प्रकारचे शुभ लाभ आपल्याला मिळत असतात. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात असं म्हटलं जातं. गाईला आपण गोमाता म्हणत असतो आणि मुख्य तिथीच्या दिवशी जर आपण गायीची सेवा केली तर ती सेवा भगवान विष्णूंपर्यंत पोचत असते आणि एकादशी ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित असते. आषाढी एकादशीला विठ्ठलाचे मनोभावे पूजन करणाऱ्याला जीवनामध्ये सगळ्या प्रकारच्या सुखांची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही आषाढी एकादशीचे व्रत नक्कीच करू शकता. या दिवशी उपवास जर तुम्हाला करणं शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकता. उपवास करणं शक्य नाही आहे तर तुम्ही विठ्ठलाचं नामस्मरण, भगवान विष्णूंचं नामस्मरण अवश्य करायचं आहे आणि गाईला ही वस्तू खाऊ घालायला विसरायची नाही. तुम्ही अगदी सकाळपासून, रविवारी सकाळपासून रात्री 10 वाजेपर्यंत ही वस्तू गाईला खाऊ घालू शकता. तर ही वस्तू कोणती आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी 6 जुलैला रविवारी आषाढी एकादशी आहे, मोठी एकादशी आहे. या दिवशी कोणती कोणती कामं करायची आहेत हे मी थोडक्यात तुम्हाला सांगते. 6 जुलैला रविवारी एकादशी आहे, आषाढी एकादशी आहे, त्यामुळे लवकर उठण्याचा प्रयत्न करा. उठल्यानंतर पहिल्यांदा स्नान करून घ्या.
स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल, त्याचबरोबर गोमूत्र या वस्तू टाकून त्याने स्नान करायचे आहे. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं, आपल्याला जे काही दोष लागलेले असतात ते दूर होतात. त्यामुळे अवश्य चिमूटभर हळद, गोमूत्र आणि त्याचबरोबर गंगाजल तुमच्याकडे असेल तर नक्की ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका, नसेल तर तुम्ही आणून ठेवा ते. आणि अशा प्रकारचा हा उपाय तुम्ही नक्की करा. आषाढी एकादशीचा दिवस हा अत्यंत खास असतो, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू नक्की टाकून त्याने आंघोळ करा. घरातल्या सगळ्या सदस्यांनी, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी या वस्तूंचा वापर आंघोळीच्या पाण्यामध्ये करायचा आहे. मुख्य दरवाजा, उंबरठा स्वच्छ करून घ्या, त्यावर देखील गोमूत्र शिंपडून घ्या. स्वच्छ पाण्याने उंबरठा, मुख्यदार पुसून घ्या. त्याचबरोबर नित्य देवपूजा आपल्याला करायची आहे. देवपूजा करत असताना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर अभिषेक करा तुम्ही दुधाने, पाण्याने. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरात असते, तर बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे, ताम्हणामध्ये दुधाने पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुळशीपत्र विठ्ठल रुक्मिणीला, त्याचबरोबर भगवान विष्णूंना, बाळकृष्णाला अर्पण करायचे आहे. मुख्य दरवाजासमोर, तुळशीसमोर रांगोळी काढायची आहे. तुमच्याकडे गोपद्माची जर रांगोळी असेल किंवा साचा असेल तर 33 गोपद्म काढायला विसरू नका, किंवा तो साचा नसेल तर तुम्ही हाताने गोपद्म काढा. गाई वासरूचा छाप असेल तुमच्याकडे रांगोळीचा तर त्याने तुम्ही रांगोळी अवश्य, गाय वासराची तरी रांगोळी तुम्ही मुख्य दरवाजाच्या समोर, तुळशीसमोर, आपल्या देवघरासमोर काढायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्याचं देखील आपल्या पूजन करून घ्यायचं आहे. या संपूर्ण दिवसात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावायचा आहे. गाईच्या तुपाचा लावता आला तर चांगलंच आहे, पण ते शक्य नाही तर घरातील कोणतंही तूप घ्या आणि तुपाचा दिवा तुळशीसमोर अवश्य लावायचा आहे. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. भले तुम्ही उपवास करा किंवा करू नका, उपवास जर करणार असाल तर उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, पण उपवास करणार नसाल तर बघा या दिवशी आपल्याला सात्विकच पदार्थ खायचे आहेत. खूप जास्त मसालेदार, तिखट, तेलकट पदार्थ आपल्याला या दिवशी टाळायचे आहेत. अत्यंत सात्विक पदार्थ खायचे आहेत, फलाहार घ्यायचा आहे. या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि देवाच्या नामस्मरणामध्ये आपल्याला तो दिवस जो आहे तो घालवायचा आहे. घरातलं वातावरण प्रसन्न करायचं आहे. घरामध्ये छान असं सुगंधी धूप, अगरबत्ती लावायची आहे. मंगलमय वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये सकाळ संध्याकाळ कापूर आरती करायची आहे. विष्णूंची, विठ्ठलाची आरती म्हणायची आहे. कापूर जाळत असताना त्यामध्ये 2 लवंगा टाकायला विसरू नका. घरभर त्याचा धूर जो आहे तो पसरला पाहिजे. आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते शुद्ध झालं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला आषाढी एकादशी दिवशी तो दिवस साजरा करायचा आहे. तर या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. आषाढी एकादशी दिवशी अन्नदानाचं अत्यंत जास्त महत्त्व आहे. त्यामुळे यथाशक्ती तुम्हाला ज्या गोष्टींचं दान करता येईल, अन्नदान करता येईल, त्या गोष्टींचं दान तुम्ही करू शकता. आता बघूयात गाईला कोणती वस्तू आपल्याला आषाढी एकादशी दिवशी न विसरता खाऊ घालायची आहे. तर बघा काय करायचं आहे. आषाढी एकादशी दिवशी तुम्ही आधी देवघरामध्ये जी गाय वासरूची मूर्ती आहे तिचं पूजन करा. गाय वासरूची मूर्ती स्वच्छ करून घ्या आणि गाय वासरूच्या मूर्तीचं आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंचं म्हणजेच जी बाळकृष्णाची मूर्ती आहे तिचं देखील तुम्ही पूजन करून घ्या. किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर ती पण तिथे तुम्ही एका पाटावर ठेवू शकता. तिथे शेजारी गायवासरूची मूर्ती पण ठेवायची. आधी विठ्ठल रुक्मिणीचं पूजन करून घ्यायचं किंवा मग बाळकृष्ण जे असतात त्यांचं पूजन करायचं आणि तिथेच आपल्याला गायवासराच्या मूर्तीचं देखील पूजन करायचं आहे. लक्षात घ्या, गायवासराची मूर्ती घरामध्ये असणं देखील खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जर नसेल गायवासरूची मूर्ती, तुम्ही नक्कीच आषाढी एकादशी दिवशी 6 जुलैला रविवारी ही मूर्ती घेऊन या किंवा आधीच आणली तरी चालेल आणि असं हे पूजन तुम्ही आषाढी एकादशी दिवशी नक्की करा. तर असं हे पूजन करायचं आहे. अगदी छोटंसं करायचं आहे. छोटासा पाट मांडायचा आहे किंवा लाल कापड त्याच्यावर अंथरायचं आहे किंवा पिवळं कापड अंथरा आणि त्यावरती अशा प्रकारे आपल्याला गायवासराच्या मूर्तीचं, बाळकृष्णाच्या मूर्तीचं किंवा मग विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचं तिथे पूजन करायचं आहे. आता तिथे आपल्याला एक समोर तुपाचा दिवा लावायचा आहे. मुख्य जो दिवा आहे देवघरातला तो पण लावायचा आहे आणि तुपाचा दिवा पण आपल्याला तिथे गायवासरूच्या मूर्तीसमोर लावायचा आहे. आता हे पूजन करून झाल्यानंतर गायवासरूच्या मूर्तीला देखील आपल्याला 11 तुळशीच्या पानांची माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे किंवा एक जरी तुळशीचं पान तुम्ही अर्पण केलं तिथे तरीही चालेल.
हळद कुंकू लावून घ्यायचं गायवासराच्या मूर्तीला. तुळशीसमोर पण दिवा लावून घ्यायचा आहे हे पूजन करत असताना. आता हे पूजन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, छोटीशी असली तरी चालेल. त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ जी आहे ती भरायची आहे आणि त्या हरभऱ्याच्या डाळीवर आपल्याला गुळाचा खडा ठेवायचा आहे. हे तुम्हाला लक्षात आलं असेल. खोबऱ्याची, सुकं खोबरं असतं त्याची वाटी घ्यायची, त्यामध्ये मावेल तेवढी आपल्याला चणा डाळ घ्यायची किंवा तुम्हाला जेवढे ठेवायचे आहे चणा डाळ तेवढी ठेवा तुम्ही, 1-2 चमचे काय तुम्हाला ठेवायचे आहे तेवढी ठेवा. त्यावर एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. आता एक ताट घ्यायचं स्टीलचं, त्यावरती एक स्वस्तिक काढायचं कुंकवाने आणि त्यावरती हा नैवेद्य आपल्याला तिथे ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला तिथे केळ ठेवायचं आहे. तुम्ही 1 केळ ठेवा, 2 ठेवा, 5 ठेवा, कितीही यथाशक्ती 11 ठेवा, कितीही तुम्ही केळं तिथे ठेवू शकता, पण कमीत कमी एक तरी केळ आपल्याला त्या खोबऱ्याचा जो नैवेद्य दाखवलेला आहे तर तिथे त्यासोबत त्या डिशमध्येच ठेवायचा आहे. आणि असा हा नैवेद्य तुम्हाला काय करायचा आहे, तिथे गाय वासराला, विठ्ठल रुक्मिणीला दाखवायचा आहे, श्रीकृष्णाच्या मूर्तीला दाखवायचा आहे. त्यावर तुळशी पान आपल्याला ठेवायचं आहे. आणि असा हा नैवेद्य ठेवत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हात जोडून तुमच्या मनातली इच्छा विठ्ठलाला, भगवान विष्णूंना बोलून दाखवायची आहे. आणि काही वेळ या वस्तू तिथेच ठेवायच्या आहेत. थोड्या वेळाने हे जे ठेवलेलं होतं आपण नैवेद्य तर ते उचलायचं आहे आणि जिथे काय कुठे गोशाळा आहे तिथे तुम्हाला तो नैवेद्य घेऊन जायचा आहे आणि आपल्याला गाई वासराला किंवा गाईला हे सगळं खाऊ घालायचं आहे. तिथे गेल्यानंतर गाईला हळद कुंकू वाहू शकता तुम्ही आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्ही हे खाऊ घालायचं आहे. बघा, जेव्हा आपण आषाढी एकादशी दिवशी अशा प्रकारे चणा डाळ, केळ, गूळ आणि खोबरं या वस्तू जेव्हा गाईला खाऊ घालतो तेव्हा आपली जी काही मनोकामना आहे ती भगवान विष्णूंपर्यंत पोहोचतेच पोहोचते. त्यामुळे आपल्याला या वस्तू आवर्जून एकादशी दिवशी खाऊ घालायच्या आहेत. तुम्हाला जर तुमच्या मुलांसाठी हा उपाय करायचा असेल तर तुम्ही मुलांकडून देखील करून घेऊ शकता किंवा मुलांसाठी आई-वडिलांनी केला तरी चालेल. व्यवसायासाठी करायचा आहे, नोकरीमध्ये यश मिळत नाही आहे किंवा मग अभ्यासात मुलांना मिळत नाही यश, आर्थिक परिस्थिती सुधारत नाही आहे, काहीतरी इच्छा आहे पण ती अपूर्ण आहे, त्यासाठी देखील तुम्ही हे व्रत करू शकता किंवा हे खाऊ घालू शकता. न विसरता आषाढी एकादशी दिवशी मी ज्या सांगितलेल्या वस्तू आहेत त्या गाईला खाऊ घालायच्या आहेत. हे आपल्याला काम विसरायचं नाही. आणि त्यानंतर तुम्ही घरी येऊ शकता. तिथे गाईच्या पायाखाली जी माती असते ती तुमच्या मस्तकाला लावा किंवा तुमच्या घरी घेऊन या आणि ती माती जी आहे तर घरी आणल्यानंतर घरातल्या सगळ्या सदस्यांना तुम्ही लावू शकता. नक्की हा उपाय करा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. काहीही नाही, फक्त आपल्याला गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे, पण आषाढी एकादशीचं पुण्यफळ देणारा असा हा उपाय आहे. नक्की तुम्ही हा उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.